S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. राजधानी दिल्लीत सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने सिन्नर शहरात अनोखे आंदोलन करून केंद्र सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने खर्जेमाळा ते सिन्नर तहसील कार्यालयापर्यंत चक्क केंद्र शासनाची तिरडीद्वारे अंत्ययात्रा काढून निषेध नोंदविण्यात आला. गेल्या दहा दिवसापासून राजधानी दिल्लीत सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाला चिरडण्यासाठी केंद्र शासनाच्या वतीने विविध उपाययोजना जसे की लाठीमार, अंधधूर सोडण्यात आले. एवढेच नव्हे, कडाक्याच्या थंडीत बळाचा वापर करून आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांवर थंड पाण्याचे फवारे मारण्यात आले. या सर्व घटनांचा निषेध म्हणून तसेच शेतकरी विरोधी कायदा त्वरित रद्द करण्यात यावा यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मंगळवार दिनांक आठ डिसेंबर रोजी एक अनोखे आंदोलन करून नागरिक व प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी खर्जेमाळा येथून केंद्र शासनाच्या प्रतिकात्मक पुतळा तयार करून त्यास तिरडीवर बसवून सिन्नर तहसील कार्यालयापर्यंत अंत्ययात्रा काढण्यात आली व निषेधाचे निवेदन सिन्नर तहसीलला सादर करण्यात आले. यावेळी या अंत्ययात्रेत प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष शरद संपत शिंदे, उपजिल्हाध्यक्ष संतोष गायधनी, I T प्रमुख कमलाकर शेलार, सिन्नर तालुकाध्यक्ष कैलास दातीर, शहराध्यक्ष राहुल इनामदार, उपशहर प्रमुख कपिल कोठुरकर, मुकुंद खर्जे, खंडू सांगळे, शांताराम लहामगे, चेतन ढेंगळे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
दिनांक आठ बारा दोन हजार वीस रोजी बच्चूभाऊ यांच्या आदेशाने आमचे शा जिल्हाध्यक्ष शरद शिंदे, उपजिल्हा प्रमुख संतोष गायधनी यांच्या नेतृत्वाखाली आज तिरडी आंदोलन या ठिकाणी आम्ही सिन्नर तालुक्यामध्ये करत आहे. या केंद्र सरकारचा निषेध असा की शेतकऱ्यांच्या मागण्या आजपर्यंत मान्य झालेल्या नाही ते, आणि शेतकऱ्यांसाठी जे पाहिजे ते तर दिलंच नाही सरकारने, आणि जे पाहिजे नाही ते कायदे आप यासाठी लागू करत आहे. आणि जे कायद्यामध्ये ऑलरेडी होतंच, जे शेतकऱ्याचा माल मार्केटमध्ये न विकता तुम्ही कुठे विकू शकता, ते आधी पण त्या कायद्यामध्ये होतंच. तर मग तुम्ही नवीन शेतकऱ्यांसाठी काय लागू केलंय आणि शेतकऱ्यांच्या या मागण्या मान्य कराव्या यासाठी आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करत आहे. जय हिंद, जय प्रहार.
मी सिन्नर शहरचा एक सामान्य नागरिक आहे आणि आज ही प्रहारची एक प्रहारने जे एक कोणत्या तिरडी जी काढलेली आहे ती कशाबद्दल आहे म्हणून मी बघण्यासाठी आलो. आणि मी प्रहारचा म्हणजे की ज्या त्यांना जसं त्यांच्या प्रश्नाला तोंड फुटावं अशी माझी अपेक्षा आहे. त्यांच्या ज्या त्या <clears throat> शेतकरी शेतकऱ्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सरकारने सॉल्व्ह करावे. इतकंही होत नाही की एवढे लोक एकत्र कसे आले हे सरकारने विचार करावा आणि त्यांच्या मागण्या मंजूर कराव्या. आज यदा कदाचित तुम्हाला कायदा मंजूर करता येणार नाही पुढे, म्हणजे <clears throat> तरी पण सुधारणा या करता येतील तरी तुम्ही त्या कराव्या.
आज आम्ही प्रहार संघटनेतर्फे आमचे नाशिक जिल्ह्याचे शरदभाऊ शिंदे व संतोष भाऊ गायधनी यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर तालुक्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांचा रक्त पिणाऱ्या केंद्र सरकारचा आमच्या शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होस्तोवर आम्ही आज तिरडी यात्रा काढली आहेत, म्हणून आम्ही या सरकारचा निषेध करतो. जय प्रहार.
आज या ठिकाणी <clears throat> आठ बारा दोन हजार वीस आज महाराष्ट्र बंद म्हणजे भारत बंदचा आपण जो नारा दिला आहे, आमचे दैवत बच्चूभाऊ कडू आज दिल्लीत म्हणजे आज पोहोचले. आज सरासरी आठ आठ ते पंधरा दिवस झाले शेतकऱ्यांच्या मागण्या केंद्र सरकार मानत नाही. आम्हाला जे नको जे आहे तेच द्यायला तयार नाही, जे नको आहे त्याच्या ते का आमच्या गळी मारताय? आज आम्हाला चोवीस तास लाईट द्या, आमच्या शेतीला मुबलक पाणी द्या, आज शेतकरी मरणार नाही हो. तुम्ही जे नको आहे ते आमच्याकरता देताय. आज आम्ही शांततेच्या मार्गाने निवेदन देत असताना सुद्धा दडपशाहीचा आंदो कुठंतरी ते आमचा आवाज दाबला जातोय, शेतकऱ्यांचा आवाज दाबला जातोय. आज सगळे शेतकरी भूमिपुत्र एक झाले. आम्ही आमच्या मागण्या मा मान्य झाल्याशिवाय थांबणार नाही. आणि बच्चूभाऊंना बच्चूभाऊ जरी दिल्लीत असेल तरी आम्ही महाराष्ट्रभर रान पे पेटू आणि शेतकऱ्यांच्या पूर्ण मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. जय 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 हिंद, जय जाऊ, जय शिवराय.